महाराष्ट्राची शौर्य परंपरा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गड-किल्ल्यांचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी पनवेल शहर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने दिवाळीच्या निमित्ताने किल्ला बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेअंतर्गत विविध ठिकाणी बांधण्यात आलेल्या किल्ल्यांची पाहणी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी केली. यावेळी त्यांनी कट्टा परिवार, यशोपुरम वसंत सोसायटी आणि बल्लाळेश्वर मंदिर परिसरात स्पर्धकांनी उभारलेल्या किल्ल्यांची विशेष पाहणी करून त्यांच्या कलाकृतीचे कौतुक केले. या किल्ल्यांच्या बांधणीतून स्पर्धकांनी दाखवलेल्या कल्पकतेला आणि इतिहासाच्या अभ्यासाला त्यांनी दाद दिली. या स्पर्धेतील विजेत्यांना एकूण पन्नास हजार रुपयांपर्यंतची रोख पारितोषिके देऊन सन्मान करण्यात येणार आहे. यात प्रथम क्रमांकास दहा हजार, द्वितीय क्रमांकास सात हजार, तृतीय क्रमांकास पाच हजार तसेच पाच उत्तेजनार्थ बक्षिसे म्हणून प्रत्येकी दोन हजार, तर स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व स्पर्धकांना भाजयुमोतर्फे सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या पाहणी दौऱ्यावेळी भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, युवा मोर्चा शहर अध्यक्ष हिमेश बहिरा तसेच युवा मोर्चाचे पदाधिकारी देवांशू प्रबाळे, अनिमेश ओझे, अभिषेक पटवर्धन, हर्षल भास्कर, कोमल कोळी, शुभम कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.